खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आपल्या रोपल रोडच्या जनावरांच्या बाजारामध्ये, शेळी मेंढीच्या बाजारामध्ये या ठिकाणी आहोत. आजचा बाजार हा थोडासा खास आहे आणि विशेष आहे, कारण बकरीच्या पार्श्वभूमीवरती हा बाजार त्या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या बाजारामध्ये साधारणपणानं 3 ते 4 हजार गाड्या सकाळ रात्रीपासून तर आतापर्यंत या ठिकाणी आलेल्या आहेत. साधारणपणे 8 ते 10 कोटीची उलाढाल या बाजारामध्ये आज त्या ठिकाणी झालेली आहे आणि 25 ते 30 हजार बोकड, 10 एक हजार शेळ्या या बाजारामध्ये त्या ठिकाणी दिसून येत आहेत. खरं तर आमचं सगळं प्रशासन असेल, सगळी यंत्रणा असेल, विशेषतः पोलीस प्रशासनाला मी मनापासून धन्यवाद देईल की 20 पोलीस सकाळपासून त्यांचे या सगळ्या ट्रॅफिकच्या नियोजनासाठी त्या ठिकाणी आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं देखील हा एवढा मोठा बाजार या परिसरामध्ये होत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं कर्नाटक, हुबळी, बँगलोर, नाशिक, चर्चल, मनमाड, सोलापूर, नगर, कोल्हापूर, मालेगाव, रत्नागिरी या परिसरातनं खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपामध्ये सगळ्या शेतकरी बांधव, व्यापारी बांधव मोठ्या संख्येने ठिकाणी आले आणि या चाकणच्या बाजाराला त्यांनी पसंती त्या ठिकाणी दिली. पण हे सगळं करत असताना ट्रॅफिकचा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. त्याही प्रश्नाबाबत बाजार समिती, आमची सिक्युरिटी एजन्सी असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी समर्पकपणाने ही सगळी परिस्थिती हाताळलेली आहे. आणि पुढचे 4 बाजार देखील बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार ईदच्या पार्श्वभूमीवरती आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळं या चारही बाजाराला अतिशय काटेकोरपणाने नियोजन करण्याचं काम बाजार समितीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आजचा बाजार बघितला तर साधारणपणानं आता माझ्या बाजूला शेजारी जे शेतकरी आहेत त्यांना शिवाजी भाऊंना जवळपास 1,02,000 रुपये मिळाले पाहिजे 2 बकऱ्यांचे, जे एका याचे 51,000 रुपये मिळाले. बरोबर ना शिवाजी भाऊ? कसं काय वाटतंय बाजार हा? बरं आहे ना? तुम्हाला चांगले पैसे मिळाले बाजारात. हां, बाजार समितीच्या वतीनं जी काही सोयीसुविधा आहे ती भविष्यामध्ये उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. 51, 52, 55 हजार एवढी मोठी विक्रमी किंमत खरं तर या बोकडांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. बाजार समिती म्हणून आमची भूमिका आणि प्रशासन म्हणून आमच्या सगळ्यांची भूमिका एवढीच आहे की या बाजारामध्ये आज साधारणपणे 15-20 हजार लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी दिसत आहेत. या सगळ्यांना सेवा सुविधा देणं, पाण्यापासून सगळी व्यवस्था निर्माण करणं, हे सगळं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आमचं सगळं प्रशासन, सगळं संचालक मंडळ त्या ठिकाणी करत आहे. आणि पुढच्या 4 बाजाराला देखील बाजार समितीच्या वतीनं ट्रॅफिकपासून सगळ्या प्रश्नावरती आपण अतिशय व्यवस्थितपणे नियोजन त्या ठिकाणी करणार आहे. आज आमच्या उपसभापती ताई या ठिकाणी क्रांतीताई सोमवंशी आवर्जून उपस्थित आहेत. आमचे बाजार समिती सचिव बाळासाहेब धंद्रे आहेत, सहसचिव गायकवाड साहेब आहेत, आमचं सगळं प्रशासन आहे, आमचे शेतकरी बाळा देशमुख साहेब आहेत. तर हे सगळे शिवाजीरावांसारखे सगळे शेतकरी वर्ग आहे की खऱ्या अर्थानं आपल्या बाजाराला चांगलं मूल्य मिळालं पाहिजे आणि म्हणून या सगळ्यांची किंमत महाराष्ट्रामध्ये हा बाजार एक नंबरला आहे आणि अशा एक नंबरच्या बाजाराला बाजार समितीच्या वतीनं आवश्यक त्या सगळ्या सुविधा देण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आमचं सगळं संचालक मंडळ उद्या पुढच्या 4 बाजारासाठी देखील यांना सेवा सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे. आजचा बाजार बघितला तर अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक या बाजारासाठी आले. मी या सगळ्यांचं बाजार समितीच्या वतीनं मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला जी जी काही मदत लागेल ती मदत भविष्यामध्ये करण्याचं काम बाजार समिती करेल एवढंच आमच्या सगळ्या संचालक मंडळांच्या वतीनं आश्वासित करतो. धन्यवाद.
बकरी ईद निमित्त कुर्बानी बाजार जो असतो त्याच्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकणच्या उपबाजार लोकलमध्ये आज आपण सर्व बकरी बाजारासाठी इथे आलेलो आहोत. आज हे भाऊ संगमनेरवरून 3 बकरी घेऊन आलेले होते, तर त्यांनी तिन्ही बकरी अतिशय उत्तम अशा त्यांचा व्यवहार झालेला आहे. तर आपण त्यांना विचारू की त्यांनी कसा व्यवहार केलाय.
सांगा, किती झाला? 1,60,000.
1,60,000ला त्यांनी 3 त्यांच्या बकरी विकलेल्या आहेत. तर ह्या बकरीमध्ये तुम्हाला काही अशी म्हणजे प्रतवारी किंवा त्याचं काही असं नाव असतं का? कोणत्या कॅटेगरीची बकरी आणली होती तुम्ही? कोणत्या याची नाव?
गुलाबी म्हणून बकरा आणले.
अच्छा, त्यांनी जे बकरी विकलेली आहे ती गुलाबी या नावाची, गुलाबी गुलाबी सोजल नावाची त्यांनी बकरी आणलेली होती.
सोजत, गुलाबी सोजत, गुलाबी सोजत,
ती त्यांनी चांगल्या पद्धतीने गिराईक आले, सगळ्यात जास्त पैसे त्यांना मिळाले, म्हणून तुमचं अभिनंदन.
सगळ्यात जास्त पैसे त्यांना मिळालेले आहेत.
पण.
आमच्या बाजार समितीच्या वतीने अभिनंदन.